सरकारनं पास केलेल्या मराठा आरक्षणाच्या विधेयकाला मनोज जरांगे पाटलांनी विरोध दर्शवला. आमच्या मूळ मागण्याच्या विरोधात सरकारनं आरक्षणाचं विधेयक पास केलं अशी त्यांची भूमिका आहे. आता त्यामुळे जरांगे पाटलांनी त्यांच्या आंदोलनाची जी पुढची दिशा ठरवण्यासाठी आंतरवली सराटीत मराठा समाजाची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी सरकारची कोंडी करण्याचा प्लॅन लोकांशी डिस्कस केलाय. आता त्या बैठकीत नेमकं असं काय ठरलं, जरांगे पाटील कोणतं ब्रह्मास्त्र काढून सरकारवर निशाणा साधण्याच्या तयारीत आहेत, कसं असणार आहे जरांगे पाटलांचं आंदोलनाचं पुढचं फुल प्लॅनिंग. आता त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटलावर विष प्रयोग होऊ शकतो अशी चिंता का व्यक्त केली आहे? बरं, आता हे सगळं असताना मराठा आंदोलक जे होते Ajay Baraskar यांनी जरांगे पाटलावर नेमक्यात अशी अघोरी टीका का केली आहे, या सर्व गोष्टींचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय ते JAN MAN Tak Marathi. सुरुवातीला बघू आपण जरांगे पाटलांच्या या फुल अँड फायनल आंदोलनाची दिशा नेमकी कशी असणार आहे. तर मंडळी, राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचं विधेयक मंजूर केलं असलं तरी जोपर्यंत कुणबी नोंदीबाबत काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माघार नाही अशी भूमिका मराठा आंदोलक म्हणून मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. आता त्यानुसार मराठा समाजाच्या ओबीसीमधील आरक्षणाच्या मागणीसाठी पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी काल निर्णय बैठक जी आहे ती आंतरवली सराटीमध्ये घेण्यात आली होती. त्या बैठकीत चोवीस फेब्रुवारीपासून तीन मार्चपर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक गावात रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय झाला आहे. आता पाटलाकडून सरकारला अधिसूचना अंमलबजावण्यासाठी आजपासून दोन दिवसाची मुदत देण्यात आली होती. त्यानंतर चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभरामध्ये प्रत्येक गावात एकाच वेळी एकाच दिवशी जो रस्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र हे सर्व आंदोलन शांततेच्या मार्गाने असणार करावं अशा सूचना देखील मनोज जरांगे पाटलांनी या बैठकीत दिल्या आहेत. आता विशेष म्हणजे रोज सकाळी साडेदहा वाजता हे आंदोलन केलं जाणार आहे. त्याबाबत बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की चोवीस तारखेपासून हे आंदोलन केलं जाणार आहे. आपण जे फक्त आपलं गाव सांभाळा, कुणीही तालुक्याच्या ठिकाणी जायचं नाही आणि पूर्ण गाव एकत्र येईल आणि सरकारला जेरीस आणण्यासाठी प्रत्येक गावामध्ये हे आंदोलन करायचं आहे आणि ते आंदोलन कायम असणार आहे आणि रोज असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या गावात रस्ता रोको आंदोलन करायचं, यावेळी कोणीही जाळपोळ करायची नाही. राज्यभरात दहावी बारावीच्या सध्या परीक्षा सुरू आहेत आणि त्या परीक्षा विद्यार्थ्यांना किंवा त्या मुलांना कुठल्याही प्रकारचा अडथळा या आपल्या आंदोलनामुळे होऊ द्यायचा नाही असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. आता महाराष्ट्राबरोबर आपल्या रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं आहे. सकाळी साडेदहा वाजता या आंदोलनाला सुरुवात करायची आणि सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत हे आंदोलन करायचं.
ज्यांना या वेळेमध्ये की साडेदहा ते एकच्या या वेळेमध्ये कुणाला जर जमत नसेल तर त्यांनी संध्याकाळी चार ते सात वाजता आंदोलन करायचं. विशेष म्हणजे हे आंदोलन रोज करायचं आहे आणि जर पोलिसांनी तुम्हाला विचारलं की हे आंदोलन कशासाठी करताय तर सरकारला अध्यादेशाच्या अंमलबजावणीची आठवण करून द्यायची आहे म्हणून हे आंदोलन सुरू आहे असं सांगायचं. आता निष्पाप लोकांवर या आंदोलनादरम्यान जर कारवाया केल्या तर पूर्ण गाव जे आहे ते पोलीस स्टेशनला जाऊन बसून बसायचं. कोणाला एकट्याला वाऱ्यावर सोडू नका. पुढे निवडणुकीबाबत मनोज जरांगे पाटील बोलताना हे म्हणाले की शासकीय पदावर असलेल्या आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, आपल्या दारावर येऊ देऊ नका. आता निवडणुका काळात आलेल्या त्या मंत्र्यांना, उमेदवाराच्या गाड्या ज्या आहेत ते वापसही जाऊ देऊ नका, त्यांची जोळ जाळपोळ करू नका, त्या गाड्या सन्मानपूर्वक ताब्यात घ्या आणि आपल्या गोट्यात नेऊन ठेवा आणि या निवडणुका संपल्यानंतर त्यांना त्या गाड्या ज्या आहेत ते परत करा. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुका पुढे ढकलण्यास सांगितलं पाहिजे असं जरांगे पाटील म्हणालेत. आता बघा ना, म्हणजे की आमदार, खासदार, मंत्री यांना अप्रत्यक्ष गावबंदी करण्याची अशी पाटलांनी सूचक इशारा दिला असंही बोललं जात आहे. आता पाटलांनी त्यांच्या ठेवणीतला डाव काढलाय आणि तो म्हणजे की राज्यातल्या समाजाचे जे वृद्ध मंडळी आहेत, जे वयोवृद्ध लोक आहेत मराठा समाजाचे, ते वृद्ध उपोषणाला बसणार असं पाटील म्हणाले. एकोणतीस तारखेपर्यंत जर रस्ता रोको, रोज रस्ता रोको करून जर सुद्धा जर या मागण्याची अंमलबजावणी होणार नाही किंवा झाली नाही तर राज्यातील वृद्ध लोकांनी आमरण उपोषणाला बसायचं. उपोषणादरम्यान जर एकाचा जरी जीव गेला तर त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील हे उघडपणे मनोज जरांगे पाटलांनी सांगितले. जगात असे आंदोलन कधीच झालं नसेल हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या यांच्या यांना कळेलच. आणि वृद्ध लोकांना जर या उपोषणाला बसावं लागणार असेल यापेक्षा मोठी शर्मेची गोष्ट या सरकारसाठी असणार नाही. वयोवृद्ध पहिल्यांदा आंदोलनाला बसतील, त्यानंतर त्यांच्यावर जर कारवाई झाली तर असं निजामाच्या काळात देखील झालं नसावं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान जरांगे पाटलांचा रस्ता रोको आंदोलनामुळे आता सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. पण मंडळी, ही आंदोलनाची दिशा ठरवत असताना दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटलांना दिले जाणारे औषध, जेवण, इंजेक्शन आणि सलाईन हे सर्व तपासून द्यावीत अशी चिंता व्यक्त केली आहे. आंबेडकर म्हणाले की त्यांचं हे आंदोलन जे चालू आहे या आंदोलनामुळे अनेक जणांना धक्का बसण्याची, धक्का लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता जरांगे पाटील यांना म्हणजे जरांगे पाटलांना घातपात होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तर मग जरांगे पाटलांनी दक्षता घ्यावी असा सल्ला देखील प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांची बैठक लाईव्ह चालू होती, सगळ्या मेन स्ट्रीमवर त्यांनी लाईव्ह करत होते आणि असं असताना त्यांचे जे पूर्वीचे माजी सहकारी जे होते Ajay Baraskar जे महाराज आहेत यांनी जरांगे पाटलावर जहरी टीका केली आहे. बारसकर म्हणाले की जरांगे हा एक नंबरचा नाटकी माणूस आहे म्हणून जरांगे पाटलांना मी पाटील म्हणू शकत नाही आणि त्यांना म्हणता येणार नाही असं जाहीर केलंय. निर्णय कुणाला विचारून घेतला आणि जो दहा तारखेला त्यांनी अमरण उपोषण सुरू ते कुणाला विचारून घेतलं, हे जरांगे फक्त त्यांना श्रेयवाद घेण्यासाठी त्यांची खटपट सुरू आहे. त्यांना कायद्याचं ज्ञान नाही, ते मोठे मोठे हार कोणाच्या पैशानं घातले जातात? सरकार पंधरा मिनिटात अध्यादेश कसं काढू शकतो? जरांगे यांना चॅनल टी आर पीचं चांगलं गणित कळतं म्हणून जरांगे हे रोज पलटी मारतात, रोज खोटं बोलतात आणि गुप्त बैठका झाल्या असा आरोप बारस्कर यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन केलेला आहे. पुढे ते म्हणाले की मी ही गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी तब लढत आहे आणि मधल्या काळात आंतरवली सराटीत जी घटना घडली आणि मी या लढ्यात पुन्हा सहभागी झालो. जरांगे यांना लोक पाणी प्या म्हणत होते तेव्हाही मी त्यांना पाणी पाजण्यासाठी गेलो असता मात्र तेव्हा त्यांना असं वाटलं असावं की माझ्या हातातून जर मी जरांगे यांनी पाणी पिलं तर मी मोठा मोठा होईल म्हणून त्यांनी माझ्या हातातून पाणी पिलं नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी संतावरती बोलल्यानंतर माझा जो राग आहे तो सहन झाला नाही किंवा मला ते सहन झालं नाही म्हणून मी त्यांचा खरा चेहरा समाजासमोर येणं गरजेचं आहे असे अनेक आरोप यांनी या जरांगे पाटलांवरती केलेले आहेत. आता त्याचबरोबर हे सगळे आरोप जरांगे पाटलांनी धुडकावून लावलेत. पण मंडळी, बारसकरांच्या आरोपानंतर मराठा समाजात संतापाची लाट ओसरली. पाटलांना बदनाम करून त्यांच्या आंदोलनात फूट पाडण्यासाठी बारसकरांचे प्रयत्न चालू आहेत असा आरोप मराठा आंदोलकांनी केला आहे. तसेच जिथे बारसकरांची पत्रकार परिषद सुरू होती तिथंच काही मराठा समाजाचे लोक बारसकरांना मारण्यात मारण्यासाठी आले होते असाही आरोप बारसकरांनी केला आहे. पण आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय, जरांगे पाटलांच्या पुढील आंदोलनाची धास्ती <clears throat> म्हणजे पाटलांना जे बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू झालंय का आणि पाटलांच्या पुढील रस्ता रोको आंदोलन आंदोलन सरकारला जड जाणार आहे का? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच आपल्या जनमनतक या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.